आता पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. यानंतर घेऊयात महत्त्वाच्या 100 घडामोडींचा वेगवान आढावा 100 हेडलाईन्समधून. तेजस्वी घोसाळकर यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. उद्धव ठाकरेंसमोर अडचणी मांडल्या. स्थानिक पातळीवर प्रश्न न सुटल्यानं मातोश्रीवर यावं लागलं, घोसाळकरांची प्रतिक्रिया. अजूनही ठाकरेंसोबतच आहे. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर तेजस्वी घोसाळकर यांची प्रतिक्रिया. विचार करून ठाकरेंना निर्णय कळवणार असल्याचीही दिली प्रतिक्रिया. तेजस्वी घोसाळकर पक्ष सोडतील असं वाटत नाही, ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्रित येतील ही चर्चा केवळ माध्यमांमध्येच आहे. प्रत्यक्षात दोन्ही गट एकत्रित येतील याबद्दल राजकीयदृष्ट्या कोणतीही चर्चा सुरू नाही, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांची प्रतिक्रिया. पवार कुटुंबीय एकत्र येण्याबाबतची चर्चा नेहमीच होत असते, मात्र या चर्चांपुढे काही होत नाही, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चेवर विधान. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी पक्षप्रवेशासाठी चढाओढ असल्याचं चित्र. भंडाऱ्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक धक्का. जिल्हा प्रमुख रवी वाढई यांच्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या नेतृत्वामध्ये शिंदेच्या उपस्थितीमध्ये पार पडला पक्षप्रवेश सोहळा. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष दीपक मानकरांचा राजीनामा. बदनामीचा प्रयत्न सुरू असल्याचं राजीनामा देत असल्याचा पत्रामध्ये उल्लेख. बनावट कागदपत्रांप्रकरणी होत होता गुन्हा दाखल. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झाली मेट्रो 9ची चाचणी. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मेट्रोच्या केबिनमध्ये मोटरमनच्या शेजारी बसून प्रवास. MMRDA कडून दहिसर पूर्व ते काशीगाव या मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी पूर्ण. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये 4-4 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याची चाचणी पूर्ण. मेट्रो 9 मध्ये एकूण 8 स्थानकं. या मेट्रोमुळे मीरा भाईंदर दहिसर या भागातील रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. पहिल्या टप्प्यामध्ये दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव अशी एकूण 4 स्थानकं असणार. राज ठाकरेंचा आज आणि उद्या असा 2 दिवसीय नाशिक दौरा रद्द. नाशिकचे पदाधिकारीच मुंबईमध्ये राज ठाकरेंची भेट घेणार अशी माहिती. कुख्यात गुंड गजा मारणेसोबत पोलिसांची मटण पार्टी. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरोज राजगुरू आणि पोलीस हवालदार महेश बामगुडे, सचिन मेमाणे आणि पोलीस शिपाई राहुल परदेशी यांचं निलंबन. सांगली कारागृहामध्ये नेत असताना केली मटण पार्टी.
गजा मारणेला सांगलीमध्ये नेत असताना कंसे धाब्यावरती पोलिसांनी केली मटण पार्टी. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर केली कारवाई. कंसे धाब्यावरती गजा मारणेला भेटायला दोघे जण फॉर्च्युनर तर एक जण थार गाडीतून आला होता. या तिघांवर देखील गुन्हा दाखल. बीड जिल्ह्यामध्ये गेवराईमध्ये हैवान बापाची 5 वर्षीय मुलीला अमानुषपणे वागणूक. मुलीला जनावरांच्या गोठ्यांमध्ये डांबून ठेवलं, तिला केळी टरबुजाच्या साली खायला घातल्या. या कृत्यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त. वडिलांनी अमानुष वागणूक दिलेल्या बीडमधील गतिमंद मुलीला एका अनोळखी महिलेकडून जीवदान. महिलेनं मुलीला अनाथ आश्रमामध्ये सोडलं, त्यानंतर बालकल्याण समितीकडून मुलीवर उपचार सुरू. हिंगोली जिल्ह्यातील धामणगाव शिवारामध्ये किरकोळ वादातून दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी. मारहाणीमध्ये 3 ते 4 जण जखमी झाल्याची माहिती. लाठ्या काठ्या आणि लोखंडी रॉडनं तुंबळ हाणामारी झाल्याचं व्हिडिओतून स्पष्ट. उपमुख्यमंत्री Eknath Shinde ठाण्यातील निवासस्थानाबाहेर समोर प्रहार संघटनेकडून रक्तदान आंदोलन. विविध मागण्या घेऊन दिव्यांग बांधवांचं राज्यभर आंदोलन. उपमुख्यमंत्री Eknath Shinde कडून प्रहारच्या आंदोलनकर्त्यांची भेट. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून तातडीनं मार्ग काढण्याचं दिलं आश्वासन. गोंदियातील आमगावमध्ये कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांचं 2 चिमुकल्या मुलींसह आमरण उपोषण. नगर परिषदेनं कामावरून काढल्यामुळे उपोषण, तर पुन्हा कामावर रुजू करून घेण्याचीही केली महिलांची मागणी. कॉमेडियन कुणाल कामरानं एक्सपोस्ट करत डिवचला. सत्य का काम हे चुभना कुणाल कामराची पोस्ट, तर Eknath Shinde विरोधात कॉमेडियन कुणाल कामरानं केलं व्यंगात्मक गाणं. भांडूपमध्ये पिझ्झा डिलिव्हरी बॉय आणि मराठी दाम्पत्यामध्ये वाद. मराठी दाम्पत्याकडून डिलिव्हरी बॉयला मराठीत बोल असं तरच पैसे देण्याची अट, तर सदर घटनेचा व्हिडिओ डिलिव्हरी बॉयकडून सोशल मीडियावर पोस्ट. अकोला शहरातल्या गांधी रोडवरील 5 ते 6 दुकानांवर आयकर विभागाचे छापे. आयकर विभागाच्या कारवाईनं अकोल्यातील सराफ वर्तुळामध्ये एकच खळबळ. अकोल्याप्रमाणेच अमरावती जिल्ह्यातील सराफा दुकानांवर आयकर विभागाची धाड. परतवाडा शहरातील एकता ज्वेलर्स आयकर विभागाची धाड. वसई विरार महानगरपालिकेची नालासोपाऱ्यातील 41 अनधिकृत इमारतींवर कारवाई. या बांधकामांमध्ये 1200हून अधिक कुटुंब बेघर, तर या कारवाईमध्ये बिल्डर अनिल गुप्ताच्या घर आणि कार्यालयाचा समावेश. वसई विरारमध्ये 41 बेकायदेशीर इमारतींवर ईडीची छापेमारी. एकाच वेळी 13 ठिकाणी छापेमारी, तर बवियाच्या माजी नगरसेवकावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल. वाशिम शहरामध्ये आज सलग दुसऱ्या दिवशीही रस्त्यावरील अतिक्रमणावर तोडक कारवाई. बालाजी संकुल, भाजी मंडई, जुना रविवार बाजार, पाटणी चौक आणि या ठिकाणी अतिक्रमणावर तोडक कारवाई.
सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालयामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह 11 कर्मचाऱ्यांवर कारवाई. वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठात्यांनी अचानक भेट देत केली कारवाई. मुंबईच्या गोवंडीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला अटक. 1 लाखांची लाच स्वीकारताना पकडलं रंगेहात. पुढील कारवाई लाचलुचपत विभागाकडून सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात यांचा हातात तलवार घेऊन लग्न समारंभात थिरकतानाचा व्हिडिओ व्हायरल. खरात यांच्यावर प्रशासन काही कारवाई करतं का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार. लाडकी बहीण योजनेच्या नावानं नागरिकांची फसवणूक. मुंबईच्या जुहू पोलिसांकडून एका दाम्पत्यासह 4 जणांवर गुन्हा दाखल. तपासामध्ये या सर्व गैरव्यवहारांमागे गुजरात कनेक्शन समोर असल्याची माहिती. गायक सोनू निगमची कर्नाटकच्या उच्च न्यायालयामध्ये धाव. त्यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या गुन्हे रद्द करण्याची मागणी न्यायालयाकडून 15 मे पर्यंत सुनावणी तहकूब. धाराशिवच्या कळंब शहरामध्ये घरफोडी चोरट्यांचा 85 वर्षीय वृद्धावर प्राणघातक हल्ला. हल्ल्यामध्ये वृद्ध व्यक्तीचा एक डोळा निकामी तर दोन्ही हातांवर, कपाळावर आणि कानावर खोल जखमा. भंडाऱ्यामध्ये अल्पवयीन मुलीशी विवाह करणाऱ्या पतीची कारागृहामध्ये रवानगी, गुन्हा दाखल. तर तरुणी गरोदर राहिल्यानं तिला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तपासणीसाठी नेलं असता ती अल्पवयीन असल्याची माहिती समोर. चंद्रपूरमध्ये वाघाच्या हल्ल्यामध्ये आणखी एका महिलेचा मृत्यू. चिमूर तालुक्यातील करबडा येथे तेंदूपत्ता तोडणाऱ्या महिलेचा वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्यू. तर मागील 5 दिवसात 6 महिलांचा वाघाच्या हत्येमध्ये मृत्यू. भूषण गवई यांनी आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू गवईंना सरन्यायाधीश पदाची शपथ दिली. तर राष्ट्रपती भवनामध्ये पार पडला शपथविधी सोहळा. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. यावेळी भूषण गवईंच्या कुटुंबियांकडून जल्लोष साजरा केला. पेढे वाटप केले, आनंद व्यक्त. शपथ घेतल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेत. न्यायालयामध्ये गांधीजींच्या पुतळ्याला फुलं अर्पण केली तर बाबासाहेब आंबेडकरांना देखील वाहिली श्रद्धांजली. न्यायाधीश भूषण गवईंनी आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. भूषण गवई मूळचे अमरावती जिल्ह्यातले रहिवासी. सर्वसामान्य परिस्थितीतून मोठे झाले तर त्यांच्या या यशाचा आम्हाला अभिमान आहे. आई कमला गवई यांची माहिती. विदर्भच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला भूषण गवईंवर अभिमान. मी त्यांचा वडील दादासाहेबांच्या सानिध्यामध्ये मोठा झालोय. बळवंत वानखडे यांनी दिल्या भूषण गवईंना शुभेच्छा. आणि या बातम्यांचा माझा मिड डे मध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत रहा ABP Majha.